तर काय झालं बरेच मेसेज असे येईल की एक शक्तीवाद चक्रीवादळ येणार आहे आणि ते महाराष्ट्रात खूप पाऊस पडणार आहे मग माझी महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला एक सांगायचं आहे की कोणतं शक्ती चक्रीवादळ आपल्याकडे येणार नाही का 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 काही नाही काही घाबरायची काम चिंता का नाही काही नाही फक्त सहा आजची सहा ऑक्टोबर आणि सात ऑक्टोबरच्या दरम्यान राज्यात फक्त भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस पडणार आहे सर्व दूर पडणार नाही मुसळधार कुठं पडणार नाही अतिवृष्टी होणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतात पण काय झालं टीव्हीला बातमीमध्ये बरेच मला शेतकऱ्याचे फोन आले एखादं चक्रीवादळ येईल का मी म्हटलं तुम्हाला कोण म्हटलं तर ते म्हणजे बातमी चालू आहे तर महाराष्ट्रातले सर्वप्रथम शेतकऱ्याला सांगू इच्छितो कोणतं काही चक्रीवादळ काही होईल आपल्याकडे येणार नाही ना, काय ये नाही फक्त आज आणि उद्याच्या दिवसात थोडं भाग बदलत पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात येतात दररोज वेगवेगळ्या भागात ह्या दोन दिवसामध्ये पाऊस पासणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष यायचा पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा था पंधरा तारखेपर्यंत काढायची तशी काढा काढून घ्या झाकून ठेवा नासा मशीन मधून काढून घ्या कारण की राज्यात आता पंधरा तारखेपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा राज्यात सध्या तरी असं मोठ्या पावसाचं सध्या तरी वातावरण नाही फक्त पाऊस पडणारे अर्ध्या तासाचा पडेल दहा मिनिटाचा पडेल वीस मिनिटाचा पडेल कुठं रिमझिम पड पण सर्वजूर असं सगळीकडे पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येतो म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा म्हणजे ह्या सगळ्या जिल्ह्या ह्या सगळ्या विभागामध्ये बेचाळीस हजार गाव येतं तर ह्या बेचाळीस हजार गावामध्ये सगळीकडे पाऊस नाही पडणार फक्त दहा दहा एक हजार गावामध्ये पाऊस पडत सगळीकडे काही पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही जशी सोयाबीन जसं तुम्हाला सोयाबीनला वेळ भेटेल तुम्ही काय करा तसं सोयाबीन काढून घ्या आणि जसं दुपारपर्यंत काढा वाटल्यास उचलात गोळे लावून घ्या असं त्यानंतर तुमचे सोयाबीनचं खूप घरी येणार आहे पण राज्यात मात्र खूप असा काही मोठा पाऊस पडणार नाही ना ना, म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्षात घ्यायचा